श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, तुळशी विवाहाच्या दिवशी करा हे सोपे उपाय, लवकरच जुळून येतील लग्नाचे योग. यावर्षी तुळशी विवाह नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. तर तुळशी विवाहाच्या दिवशी काही उपाय केल्याने विवाहित लोकांमध्ये अडथळे असतील तर ते दूर होतील आणि इच्छित जीवनसाथी मिळण्याची शक्यता वाढते. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी हे उपाय केल्याने लवकर विवाह होऊ शकतो. तुळशी विवाहाच्या दिवशी करा हे खास उपाय, लवकर जुळून येतील लग्नाचे योग. अगदी सोपे व प्रभावी उपाय आहेत. नक्कीच याने तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम होईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच रोज नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कोणते उपाय आहेत जाणून घेऊया. विधी आणि पवित्रता लक्षात ठेवून तुळशी मातेची पूजा करा. यानंतर तुळशी मातेला हळदीचे दूध अर्पण करा. दूध अर्पण केल्यानंतर तुळशी मातेला शृंगार अर्पण करा. पूजा झाल्यानंतर तुळशीजवळील तुपाचा दिवा लावा. तुळशी विवाह उपवास आणि पूजा केल्यानंतर सूर्यदेवाची पूजा करायला विसरू नका. तुळशी विवाह पूजेनंतर काय करावे? तुळशी विवाहाच्या दिवशी हे उपाय केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी खऱ्या मनाने तुळशी मातेची प्रार्थना करावी. आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मनापासून आणि भक्तिभावाने प्रार्थना करून आपल्या इच्छा तुळशी मातेजवळ बोलून दाखवाव्या. शिवाय तुळशी विवाहाच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्यानंतर सूर्यदेवाची पूजा करायला विसरू नका. असे केल्याने विवाह जमण्यात अडचणी होत असतील तर त्या सर्व दूर होतील आणि आनंदी वैवाहिक जीवन सुनिश्चित होते. तुळशी विवाहाच्या दिवशी करा हे सात सोपे उपाय, तुमचे वैवाहिक जीवन होईल मधुर. वैवाहिक जीवनामध्ये नाराजी आली असेल तर चिंता करण्याची गरज नाही, कारण आपण आज प्रभावी उपाय पाहणार आहोत. वैवाहिक जीवनातील कटुता दूर करण्यासाठी तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी माता आणि शाळीग्राम यांच्या विवाहाची पूर्ण विधीने पूजा करावी. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी मातेला किंवा टिकलीसह सोळा शृंगार वस्तू अर्पण करा. असे केल्याने अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वच भक्त प्रयत्न करत असतात. यासाठी उपवास करणे आणि विधिवत पूजा करणे असे उपाय केले जाते. एकीकडे भगवान विष्णू आणि माता तुळशीची पूजा करत असताना एकादशीच्या दिवशी तुळशीचे पाने मात्र आपण तोडायचे नाही. तसेच तुळस आणि तुळशीच्या पानांना स्पर्श करणे टाळायला हवे.
घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी अनेक उपाय केले जातात, पूजा अर्चा तसेच नवस बोलले जातात. मात्र कार्तिक मासात दारिद्र्य दूर करण्यासाठी संधी प्राप्त झाली आहे. कारण या महिन्यात असलेले तुळशी विवाहाचा दिवस असून या दिवशी तुम्हाला तुळशी मातेचा आशीर्वाद लाभू शकतो. म्हणूनच घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी तुळशी विवाहाच्या दिवशी सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायला विसरू नका. तुळशी विवाहाला तुळशीच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. देवउठणी एकादशीला केला जातो तुळशी विवाह, जाणून घ्या यामागची कथा. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी सूत्राचे पठण केल्याने धनप्राप्ती होते. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीला घरात बनवलेली स्वास्तिक खीर अर्पण केल्याने लक्ष्मी माताची कृपा आपल्यावर कायम राहते. अगदी सोपे उपाय आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी हे उपाय केल्याने नक्कीच तुमच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी आणि आनंद शांती टिकून राहील. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हाईप पाठवल्याशिवाय राहू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी रोज घेऊन येते, त्यासाठी तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.